आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एम I am पक्षाकडून महाराष्ट्र राज्यात पाच उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून त्यामध्ये सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून पक्षाचे शहर व जिल्हा अध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या नावाची घोषणा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शाब्दी यांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात एम I एमचा उमेदवार न दिल्याने मुस्लिम समाजातून त्या निर्णयाचे कौतुक झाले होते आणि याचा फायदा काँग्रेसलाही झाला. त्यामुळे मुस्लिम समाजाचा यावेळी आमदार करण्याचा निर्धार करण्यात आला असून त्यासाठी शाब्दी हे योग्य उमेदवार असल्याची चर्चा मुस्लिम समाजातून ऐकण्यास मिळत आहे.
में इम्तियाज़ जलील भी कैंडिडेट रहेंगे. इस चुनाव में इंशाअल्लाह ताला इम्तियाज़ जलील के साथ मुफ्ती इस्माइल रहेंगे, फारूक शाह रहेंगे और हमारे शोलापुर के फारूक साहब भी रहेंगे और हमारे मुंबई के सदर रईस लश्करिया रहेंगे. तो तुम्हारे को ये पांच नाम दे दिया मैं, ये तो कैंडिडेट रहेंगे हमारे, क्योंकि दो तो एम एल ए है, एक मालेगांव से और एक आ, आ, हमारे धुलिया से, तो ये तो रहेंगे. अब और कितने कैंडिडेट रहेंगे, नहीं रहेंगे, अभी थोड़ा टाइम लगेगा, देखते हैं.